मित्रांनो, आज आपण अशा एका गडकिल्ल्याला भेट दिली आहे जिथून मराठा साम्राज्याची सुरुवात झाली. वैविध्यपूर्ण संस्कृती, समृद्ध वारसा आणि ऐतिहासिक खुणा यासाठी ओळखला जाणारा आपला महाराष्ट्र आणि अनेक शतकांच्या इतिहासांचे साक्षीदार असलेले अनेक किल्ले आपल्या महाराष्ट्रात आहेत. सह्याद्रीच्या रांगेत अभिमानाने उभा असलेला असाच एक किल्ला म्हणजेच किल्ले तोरणा. प्रचंडगड म्हणून ओळखला जाणाऱ्या तोरणा किल्ल्याचा एक आकर्षक इतिहास आहे, जो आपल्या मराठा योद्ध्यांच्या कालखंडात आणि त्यांच्या शौर्याकडे परत घेऊन जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647मध्ये सर्वप्रथम घेतलेला किल्ला म्हणजेच किल्ले तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे पहिले तोरण बांधले आणि म्हणूनच या किल्ल्याला तोरणा किल्ला असे नाव ठेवण्यात गेले. त्यानंतर या किल्ल्याच्या प्रचंड विस्तारानंतर महाराजांनी याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले.